नमस्कार, आज मी बनवणार आहे मटण चाप. हे बघा, मी अशी बनवून आणली. मटण धुवून घेते. मी मटण 2-3 पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलंय. आता त्याच्यासाठी कांदा, हळद आणि मीठ टाकून थोडा वेळ मुरत ठेवणार आहे. त्याच्यासाठी मी कांदा चिरून घेते. मी अर्धा किलो मटणसाठी 4 कांदे चिरून घेणार आहे. चिरताना आपल्याला कांदा उभा चिरायचा आहे, जास्त बारीक पण नाही चिरायचा. मी या पद्धतीने चिरून घेतलाय, तुम्ही उभा पण चिरू शकताय. कांदा चिरून झालाय. कांदा पहिले असा चुरून घ्यायचा. हे पहा, मी कांदा चांगला चुरून घेतलाय. मटण टाकून कालवून घेणार आहे. असं चांगलं कालवून घ्यायचंय, म्हणजे कालवणामध्ये मटणाचा वास येत नाही आपल्याला जास्त. आता मी याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेते. मीठ मी एवढं घेतलंय कारण की आपल्याला परत कालवणीमध्ये पण टाकायला लागणार आहे. आता जास्त नाही टाकायचं. आता ही हळद, मीठ, कांदा परत एकत्र करून घ्यायचं, चांगलं कालवून घ्यायचंय. हे पहा, मी सर्व असं एकत्र कालवून घेतलंय. आता 10-15 मिनिटं ते झाकून ठेवणार आहे, म्हणजे तोपर्यंत ते चांगलं मुरून राहील. मी पातेल्याला लव लावून घेतली आहे. लव लावल्याने आपलं पातेलं जास्त काळं होत नाही. आपलं पातेलं तापलंय तर 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं. मुरलेलं मटण त्याच्यात टाकून द्यायचं.
हे बघा, मी असं कालवून घेतलंय. आता लगेच आपल्याला गार पाणी नाही टाकायचं, थोडा वेळ झाकून ठेवायचं. या झाकणीवर एक तांब्या पाणी गरम व्हायला ठेवायचं. पाणी गरम झालं का
तेच आपल्याला उकडमध्ये टाकायचे.
पाणी गरम झालंय. आता हेच पाणी मी उकडमध्ये टाकून घेते. मटण अर्धा एक तास आपल्याला उकडून घ्यायचं आहे, तोपर्यंत मी मसाले काढून घेते. मी मसाला वाटायसाठी 2 मध्यम साईजचे कांदे घेतले, एक मोठा टमाटा घेतलाय, थोडीशी कोथिंबीर, एक मोठा चमचा धने, एक लसणाची कांडी सोलून घेतली, थोडेसे मिरे, एक स्टार फूल, दालचिनीचा तुकडा, एक आल्याचा तुकडा, एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, अर्धा चमचा खसखस आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. अजून मी मसाल्यासाठी एक चमचा मेथी दाणा घेणार आहे आणि एक चमचा बडीशेप घेणार आहे. खडे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि कांदा टमाटा परतून घ्यायचा आहे त्याला थोडासा. मसाला भाजस तोपर्यंत आहे ना मी पातेला आवलाव ठेवून देते.
म्हणजे मटण गरम राहील, नाहीतर गार झाल्यावर लवकर शिजत नाही.
तवा गरम झालाय. आता पहिल्यांदा खडे मसाले भाजून घ्यायचे आपल्याला. कांदा टमाटा परतायसाठी एक चमचा तेल टाकून घेते.
अशा पद्धतीने कांदा टमाटा परतून द्यायचा आहे.
कांदा टमाटा परतून झालाय, काढून घेते. मसाला गार झालाय, आता वाटून घेते.
मी असं वाटून घेतलाय. पाट्यावरचा मसाला कोणकोणला आवडतो कमेंटमध्ये नक्की सांगा. धर का मटण अर्धा तास चांगलं शिजलंय. आता या पातेल्यात मी काढून घेते. का बाळा मस्त घे खाऊन.
हा.
फोडणीसाठी मी 2-3 चमचे तेल टाकून घेते. 2 तेजपान टाकून घेते. अर्धा चमचा हळद टाकायची. 2 मोठे चमचे धना पावडर, गरम मसाला 1 चमचा, कांदा लसूण 1 चमचा, 2 चमचे कश्मीरी लाल मिर्च, 2 चमचे मटन मसाला, 2 चमचे कणे. मी मसाले चांगले परतून घेतले. आता वाटलेला मसाला टाकून देते. मसाला चांगला परतलाय. आता उकड टाकून द्यायची. रस्स्यानुसार मी 1 तांबे पाणी टाकून घेते. आपण पहिले पण मीठ टाकलं होतं उकडायसाठी, आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं थोडंसं. आता 10 मिनिटं झाकून शिजून द्यायचे.
10 मिनटं शिजून झालंय मटण. हे बघा किती मस्त तरी आली कालवणाला आणि मसाले पण चांगले एकत्र झाले मटणामध्ये. रस्सा पण एकदम झणझणीत झालाय. तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा मटण चाप बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तर या मग जेवण करायला.
हे पहा आपले मटण चाप किती मस्त शिजले. कशी झाली बाळा?